नमस्कार शेतकरी मित्रांनो, पशुपालक मित्रांनो आणि सर्व YouTubers, Facebook, social media family. मी पुन्हा एकदा anwarbhai तुमचे सर्वांचे आपल्या लाडक्या चॅनलवर म्हणजे saibabadairyfarm या चॅनलवर हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, तुम्ही जर saibabadairyfarm या चॅनलवर जर नवीन असाल तर कृपया करून saibabadairyfarm या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आपल्या saibabadairyfarm पेजला म्हणजे फेसबुक पेजला पण फॉलो करून घ्या, कारण येणारे सर्व नवनवीन व्हिडिओ तुमच्या मोबाईलवर येतील. बेल आयकॉन नोटिफिकेशनला क्लिक करून ठेवा. तर मित्रांनो, चला तुम्हाला जास्त काही न बोलता सर्वप्रथम मी तुम्हाला आजच्या विषयावर चर्चा करणार आहे. चर्चा करण्याच्या अगोदर तुम्ही एकदा व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा मित्रांनो, अंगुठा दुखणार नाही. तर पशुपालकांनो, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असलेल्या ह्या पाच गायी विक्री झालेल्या आहे. आता या गायांची जर तुम्ही क्वालिटी बघितली तर प्युअर एच एफ क्वालिटीच्या गाया मित्रांनो, या प्युअर एच एफ क्वालिटीच्या अशा गाया भरपूर दूध देतात. त्यांची कास बघा, तुम्हाला व्हिडिओमध्ये त्यांची कास पण दिसत असेल, दिसते ना? तर मित्रांनो, अशा टॉप क्वालिटीच्या गाया खरेदी करण्यासाठी तुम्ही मला कॉल करू शकता. त्यासाठी माझा मोबाईल नंबर मी स्क्रीनवर दिलेला आहे, तरी पण तुम्हाला मी खात्री करून देतो की माझा मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी पंचेचाळीस झिरो एक सत्तेचाळीस. पत्ता आहे कोल्हार बुद्रुक, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. शिर्डी साईबाबाची शिर्डी त्या रोडलगत दक्षिणेला गाव आहे कोल्हार बुद्रुक. तर पशुपालकांनो, ज्या पशुपालकांना गाई खरेदी करायची आहे त्यांनी निश्चिंतपणे माझ्याकडे यावे. मार्केटमध्ये आल्यानंतर पशुपालकांनो, आपल्याला नेमकी कळत नाही की गाय कशी खरेदी करावी, कारण मार्केटमध्ये एक गाय नसते, हजारो गायी असतात. त्या हजारो गायमध्ये आपली चलबिचल होते मित्रांनो, नजर फाफलते, नजर फाकते आपली अशी की आपण कोणती गाय खरेदी करावं. अनेक प्रकारच्या गाया असतात, ही गाय घ्यावा की ती गाय घ्यावा की ती गाय घ्यावा. तर मित्रांनो, मी तुम्हाला सर्वप्रथम सांगतो मार्केटमध्ये आल्यावर कशी गाय खरेदी करायची, गायची क्वालिटी कशी असायला पाहिजे, गाय गाय किती लिटर दूध देणारी असायला पाहिजे, गायची हाईट किती असायला पाहिजे, उंची किती असायला पाहिजे, लांबी किती असायला पाहिजे, रुंदी किती असायला पाहिजे, गायचे तोंड कसे असायला पाहिजे, कास कसे असायला पाहिजे, ठेवण कशी असायला पाहिजे, शेप गोंडा कसा असायला पाहिजे, दातं किती असायला पाहिजे, वेतन किती असायला पाहिजे, ह्या सर्व गोष्टीचं मी तुम्हाला आज नॉलेज देणार आहे. तर मित्रांनो, पशुपालकांनो, मी तुम्हाला सांगतो, सर्वप्रथम मार्केटमध्ये आल्यानंतर एजंट हा सोबत असायला पाहिजे. एजंटला हजार पाचशे दिल्याने आपले नुकसान होणार नाही. असे तर आपण चहा पाण्याला कुठं पण हजार पाचशे पाहुणे रावळ्याला खर्च करतोच. तर एक सोपा पर्याय म्हणून एक एजंट चांगला निवडा, व्यापारी चांगला निवडा, त्याच्या हातातून तुम्ही गाई खरेदी करा. सर्वप्रथम मार्केटमध्ये आल्यानंतर गाय प्युअर एच एफ क्वालिटीची काळी बांडी बघायची, हाईट कमीत कमी साडेपाच फुटाच्या वरतीच बघायची, लांबी एकशे पंचावन्न ते एकशे पाच पासष्ट फुटाच्या दरम्यान बघायची, कास चक्की कास म्हणजे गोल आकाराची कास असायला पाहिजे, अशी गाईची निवड करायची. तिचे सडातील अंतर चारी सडे एकसारखे असायला पाहिजे. आपली एक वीत आहे तसे अंतर त्या सडात चारी सडामध्ये अंतर असायला पाहिजे. गाय प्युअर एच एफ क्वालिटीमध्ये काळी बांडी, होंडी किंवा व्हाईट ब्युटी अशी असली तरी चालते. आणि अशी गाई खरेदी केल्यानंतर मित्रांनो तुमचे नुकसान होणार नाही. गाईचे वेत सांगतो तुम्हाला, पहिलारू असायला पाहिजे, दुसऱ्यांदा असायला पाहिजे, तिसऱ्यांदा असायला पाहिजे. दोन दात, चार दात, सहा दात किंवा कडकुनी हवारी अशी गाई जर खरेदी केली तर निश्चिंतपणे पशुपालक मित्रांनो तुमचे नुकसान होणार नाही. आणि सोबत गाई खरेदी केल्यानंतर व्यापाऱ्याचा दाखला, व्यापाऱ्याचं नाव मार्केट कमिटीच्या पावतीवर लिहून घेणे आणि गाईची किंमत लिहून घेणे. सडमुखे अंगपडीची गॅरंटी तर मिळतेच आणि एजंटसोबत असल्यानंतर आपल्याला चांगली गाय मिळते, हे पशुपालकांनो तुम्ही लक्षात घ्या. तर पशुपालकांनो, गाई खरेदी करण्यासाठी आल्यानंतर निश्चिंतपणे कॉल करीत जा, भेट घेत जा, संपर्क करत जा. संपर्क केल्यानंतर भेट घ्या घेतल्यानंतर तरच माणसाची प्रवृत्ती कळते की माणूस हा कसा आहे कसा नाही. <clears throat> तर पशुपालकांनो, आता विषय असा आहे की आपण गाई खरेदी केल्यानंतर या गायांना आपण चारा व्यवस्थापन कशी करायला पाहिजे? आता आपल्या जिल्ह्याचं वातावरण ज्या प्रकारे असेल त्या प्रकारे आपण त्याला चारा देऊ शकतो. जसे मुरघास, मका, मेगा स्वीट, हत्ती गवत, गाजर गवत, त्यानंतर अनेक प्रकारचे चाऱ्याचे व्हरायटीज असतात. ह्या चारा टाकणे आपलं अनिवार्य आहे. खाद्य पण असते, जसे इंद्रनील, पेंड, सरकी, भरडा, वालीस, गोळीपेंड असे अनेक प्रकारचे विविध विविध रा राज्यामध्ये, शहरामध्ये, जिल्ह्यामध्ये अनेक प्रकारचे खाद्य कंपनी आहे. त्या खाद्य कंपनीच्यानुसार गायांना चारा आणि खाद्य देण्याचा प्रयत्न करत जा. आणि आपल्या फार्मिंगवर पशुपालकांनो गाईसाठी शीत वातावरण असायला पाहिजे, फोगर असायला पाहिजे, शावर असायला पाहिजे, खाली गाईच्या मॅट असायला पाहिजे, ती बसली का व्यवस्थित तिची बैठक व्हायला पाहिजे, तिची काशीची ठेवण चांगली व्हायला पाहिजे, कारण गाईला मस्टडी होत नाही. आणि गाय पिळल्यानंतर चांगले सड वगैरे धुवून घेणे, अशा प्रकारे केल्यानंतर गाईचे मस्टडी होण्याचे प्रमाण नव्याण्णव टक्के कमी होतात आणि आपले दूध उत्पादन भरपूर वाढते. पशुपालकांनो, आपला महाराष्ट्र ब्रीडिंगच्या बाबतीत खूप मागे आहे. ह्याचे कारण म्हटले तर आपलं नॉलेज कमी आहे. तर आपला महाराष्ट्र हा खूप अग्रेसर व्हायला पाहिजे. पशुपालकांनो, ब्रीडिंगच्या बाबतीत एक नंबर राज्य म्हटलं हरियाणा, पंजाब, बँगलोर या राज्यात जर तुम्ही गेले तर तिथलच्या गायी पन्नास पन्नास लिटर दूध देतात. त्याचं कारण म्हणजे एकमेव कारण म्हणजे तिथं आहे शीत वातावरण, थंड वातावरण आणि त्यांचा चारा व्यवस्थापन आणि त्यांचा खर्च अफाट आहे मित्रांनो. त्या लोकांची चारा ठेवण्याची पद्धत अशी जमिनीमध्ये खड्डा खाणून त्याच्यामध्ये सायलेज तयार करतात आणि ते सायलेज कालांतराने चारा संपल्यानंतर ते बाहेर काढून त्या गायांना पोषक द्रवामध्ये गव्हाणी टाकून त्यांना चारा टाकतात, त्यांचं चाऱ्याचं व्यवस्थापन करतात मित्रांनो. त्यांच्याकडे जी खाद्याची जी व्हरायटी आहे मित्रांनो, प्युअर ओरिजिनल व्हरायटी आहे मित्रांनो. आणि चोवीस तास लक्ष देणारे लोक आहे मित्रांनो, खूप कष्टाळू लोक आहे, म्हणून तिकडचे लोक खूप प्रगतशील झालेले आहे आपल्या गाई पालन व्यवसायामध्ये. तर पशुपालकांनो, माझं पण एक मत आहे की आपला पण महाराष्ट्राचा शेतकरी म्हणावा किंवा पशुपालक म्हणावा हा मागं राहता कामा नये, तो पण खूप पुढे यायला पाहिजे. त्याने पण महाराष्ट्रामध्ये आपलं नाव कमवायला पाहिजे. त्यासाठी आपण स्वतः एक डायरी बनवा, डॉक्टर ठेवा, चांगला सल्लागार ठेवा, गाई खरेदी विक्रेता ठेवा, त्याच्याकडून माहिती घ्या आणि गायांची योग्य प्रकारची माहिती लिखाण करून ठेवत जा. गाय कशी आजारी झाली, तिला कोणता रोग झाला, तिचे सडपारंबे खराब झाले का, तिला मस्टडीज झाला आहे का, तिला लंपी झाला आहे का, लाळ्या खुरकूत झाला आहे, ताप आला आहे की गोचीड ताप आला आहे किंवा शरीरामध्ये गाठी झाल्या, अशी अनेक प्रकारच्या आजारांची माहिती लिहून ठेवत जा. डॉक्टर नसले पण तरी पण आपल्याला इंजेक्शन देता आले पाहिजे. अशा प्रकारे पशुपालकांनो जर स्वतः आपण काम केलं तर आपला स्वतः फायदा आहे मित्रांनो. गायीने तनपूस खाल्लं, गाय फुगली, आता तिला कसं वाचवायचं, तिच्या पोटातला एअर कसा काढायचा हे पण आपल्याला माहीत असायला पाहिजे. अशा प्रकारे जरा पशुपालकांना तुम्ही जर स्वतः माहिती जर ठेवली मित्रांनो तर शंभर टक्के आपण डेअरी फार्मिंगच्या व्यवसायामध्ये, दूध व्यवसायामध्ये आ अग्रेसर राहू. आणि इथून पुढे एकच लक्षात ठेवायचं की एच एफ क्वालिटीची गाय खरेदी करायची आणि भरपूर प्रमाणात दूध उत्पादन काढायचं, टाकायचा चारा आणि काढायच्या धारा. तर पशुपालकांनो एच एफ क्वालिटीच्या गाया वीस लिटर, पंचवीस लिटर, तीस लिटर, पस्तीस, चाळीस, पंचेचाळीस लिटरपर्यंत दूध देणाऱ्या गाया जर खरेदी करायच्या असल्या तर तुम्ही मला कॉल करू शकता. माझी माहिती आवडली असेल तर निश्चिंतपणे मला कॉल करा, माझ्याकडून गाई खरेदी करून घेऊन जा. मी तुम्हाला योग्य प्रकारे सल्ला देण्याचा प्रयत्न करीन. आणि गाई खरेदी केल्यानंतर तुम्ही मित्रांनो मी तुम्हाला मार्केटचा दाखला बनवून देईन, तसेच सोबत तुम्हाला सडमुखी अंगपडीची गॅरंटी देणारच आहे. त्यासाठी तुम्हाला इथे राहण्याची, खाण्याची, ट्रान्सपोर्टची सुविधा पण करून देईन. तुम्ही जर लांबून आले असाल तर, जवळचे असले तर नो प्रॉब्लेम. तर पशुपालकांनो निश्चिंतपणे मला कॉल करा. ज्या पशुपालकांना खरंच मनापासून गाई घ्यायची आहे त्यांनी मला कॉल करावे. इतर पशुपालकांनी मला कॉल करू नये, विनाकारण कुणी कॉल करून त्रास देऊ नये मित्रांनो. ज्या पशुपालकांना जर खरंच गाय घेण्याची इच्छा असेल तर अशाच प पशुपालकांनी माझ्याकडून गाई खरेदी करावे. मी दुसऱ्यांना हात जोडून विनंती करतो, पशुपालकांनो राग मानू नका. खूप फोन येत अस येत असतात, त्रास होतो. तर पशुपालकांनो बिनधास्तपणे गाई खरेदी करण्याचा प्रयत्न करा. मी तुम्हाला अशीच नवीन नवीन माहिती देण्याचा प्रयत्न करेल. माझी जर माहिती आव आवडली असेल तर पशुपालकांनो माझ्या चॅनल म्हणजे साईबाबा डेअरी फार्म या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा आणि शेअर करा. तर मनापासून तुमचे आभार मानतो. धन्यवाद.